ऑटोमोबाईल्स क्षेत्रातील आघाडीची कंपनी उनो मिंडा ही छत्रपती संभाजीनगरमध्ये तब्बल दोनशे दहा कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे. ही गुंतवणूक नवीन अल्युमिनियम डायकास्टिंग युनिट स्थापन करण्यासाठी करण्यात येणार आहे. उनो मिंडा कंपनीने छत्रपती संभाजीनगरमध्ये दोनशे दहा कोटी रुपयांची गुंतवणुकीची घोषणा केली आहे. इथल्या प्रकल्पांद्वारे कंपनी इलेक्ट्रिक वाहनांसाठी कास्टिंग पार्ट तयार करणार आहे. दोन हजार सव्वीस सत्तावीस पासून पुढील पाच वर्ष टप्प्याटप्प्यानं ही गुंतवणूक केली जाणार असून वार्षिक उत्पादन क्षमता तीन हजार सहाशे एकोणतीस मेट्रिक टनपर्यंत वाढवण्याचे कंपनीचं उद्दिष्ट आहे. गेल्या महिन्यात संभाजीनगर येथील औद्योगिक वसाहतीत टोयोटा, अथर, जे एस डब्ल्यूसह इतर काही मोठ्या कंपन्यांनी ई व्ही वाहन उत्पादनासाठी गुंतवणूक जाहीर केली असून या कंपन्यांना जमीनही मिळाली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर शहराची इलेक्ट्रिक मोबिलिटी हबकडे वाटचाल सुरू आहे. इथे उत्पन्न होणाऱ्या इलेक्ट्रिक वाहनांसाठी आता मोठ्या प्रमाणावर ल्युमिनियमवर आधारित स्ट्रक्चरल आणि थर्मल सूट भाग लागणार आहे. या ई व्ही भागांची वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी उनो मिंडाने छत्रपती संभाजीनगर इथे त्यांच्या कास्टिंग विभागासाठी एक नवीन उत्पादन सुविधा उभारण्याचं जाहीर केलं आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये स्थानिक रोजगाराच्या संधी वाढतील, तसेच शहराला औद्योगिक विकास मध्ये अधिक गती येईल असा विश्वास व्यक्त केला जातोय.